मित्रांनो, जी जोडीची इच्छा होती आज खरोखरच एक आषाढीच्या दिवशी एक नंबरचा मानकरी, एक नंबरचा मानकरी खरोखर आज वेगाचा शेवट सर्जा आणि बकासूर आणि छोटा ड्रायव्हर आज करून दाखवले. छोटा ड्रायव्हर, आजचा सांगा निर्णय आज काय?
तसं मुळात मी तर तुम्हाला यश देतो, तुमच्या प्रयत्नाला यश आलं.
यश आले ना मित्रांनो, आज आपल्या प्रयत्नाला यश आले म्हणताना खरोखर आज आपण छोटा ड्रायव्हर आपल्या शब्दात दोन शब्द.
शंभर टक्के. पळला फक्त तुमच्यासाठी पळला एवढंच म्हणतो.
मित्रांनो, खरोखर आज छोटे दादाच्यात आपण बॅट घेणार आहोत. छोट्या दादानं खरोखरच आज तुफानी आज आपल्या आज
बैलांना तुम्हाला नाराज करून बी तुम्ही दिलेला शब्द पाळलाय, तर बैलांना तुम्हाला लगेच दुसऱ्या अड्ड्यात उत्तर दिलंय.
खरोखर मित्रांनो, आज मला जी माझी इच्छा होती ती आज छोट्या ड्रायव्हरनं माझी पूर्ण केल्या आणि दोन्ही बैल अतिशय तुफानी पळाले. शेवटपर्यंत माहित नव्हतं की काय झाले, पण आता खरोखर निकालाची थोडेच वेळात काय सांगायचं छोट्या ड्रायव्हर, दोन्ही गाडी कशी पळाली फायनलला?
चांगली बाळ चांगली.
चांगली पळाला काय?
आणि दोन्ही बैल उलट्या खांदा पळाली, चांगली पळाली.
उलट्या खांद्यावर. पण आता सुट्टीच्या वेळी आधी चाललं तर इकडे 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 काय पुन्हा खाली नाही काय झाला?
इथं झाला.
तो झाला म्हणजे खरं.
मामांचं माझं बबलू आपलं बोलणं झालं आणि केलं नाही.
हा.
खांदे खांदे नाही हाय.
मित्रांनो, बबलू चाचाला खांद्यावर घ्यायचं आणि ही छोट्या ड्रायव्हर का मुलांनी मोहिला खरोखर आज बघू शकताय. मित्रांनो, हा जल्लोष. आज मित्रांनो देवाचं दर्शन घेण्यासाठी किती तर लोक आले. मित्रांनो, हे बघू शकता आज खरोखरच.